महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा संघर्ष सेनेच्या वतीने बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण ग्रामसेवकांच्या जाचक अटी रद्द करून बांधकाम कामगारांना नोंदणी व नूतनीकरण प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी आज चौदा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संघर्ष सेनेच्या वतीने आमरण उपोषण सुरू आहे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत विविध योजना राबवण्यात येत आहेत मात्र बांधकाम कामगारांना ग्रामसेवकांकडून कामगार प्रमाणपत्र देण्यात जाणीवपूर्वक टाळाटाळ होत आहे त्यामुळे बांधकाम कामगार हे अनेक योजनेपासून वंचित राहत आहेत त्यामुळे संघर्ष सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सोडणार नसल्याचा पवित्रा संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष मिर्झा जुनेद भाई व संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी घेतला आहे महाराष्ट्र टुडे मराठीसाठी बिरो रिपोर्ट विलास गायकवाड जालना उपोषणाला बसलेला आहात काय नेमकी तुमच्या मागण्या आहेत काय सांगा आमची मागणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी संदर्भ आहे महाराष्ट्र इमारत वितर बांधकाम कल्याणकारी मंडळामार्फत कामगारांसाठी विविध योजना राबविण्यात येतात त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांना प्रत्येक वर्षी नूतनीकरण करावं लागते तसेच नवीन नोंदणीसाठी पण कामगारांना ग्रामसेवक मार्फत तसेच मार्फत सही शिक्का लागतो जेव्हा ग्रामसेवक सही शिक्का देत नाही त्यामुळे कामगार हा योजनेपासून वंचित राहत आहे सध्या स्थितीमध्ये ग्रामसेवकची जी युनियन आहे ती युनियनने जे बहिष्कार टाकून त्याच्यामध्ये आडा घातला आहे आमची एकच मागणी आहे जिल्हा परिषदचे जे सीओ मॅडम आहे त्यांनी लवकरच लवकर ग्रामसेवकांना आदेश काढण्यात यावे आणि त्यांना आदेश देण्यात यावे दे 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 की नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर कामगारांना शक्य देण्यात यावे दे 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 या अगोदर या आम्ही मागच्या काही काळापासून आम्ही मार्च पासून जो आता आमचा पाठपुरावा सुरू आहे आमचा पाठपुरावा केल्यानंतरही जिल्हा परिषद सीओ मॅडम असन परत जिल्हाधिकारी साहेब असन त्यांनी आम्हाला काही निर्णय त्या पत्राचा दिलेला नाही आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा